बदल करण्याची गरज आहे. मकरंदजी, मी तुमच्याकडे येतो. ऑनलाईन सट्टेबाजी आणि जुगारासारख्या पैसे लावून खेळल्या जाणाऱ्या खेळांमुळे खरं तर अनेक जण कर्जबाजारी झालेले आहेत, त्याच्यामुळे ताणतणाव होतात, कौटुंबिक वाद झाले आहेत आणि काही वेळेस तर आत्महत्येसारखं पाऊल देखील लोकांनी उचललंय. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे विधेयक आणणं किती गरजेचं होतं आणि हा नवा कायदा कितपत प्रभाव पडू शकेल, काय सांगाल आपण मकरंदजी?
अगदी नेमकं असं आहे की महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शालेय विद्यार्थी या सगळ्या प्रकारच्या अतिशय आकर्षक जाहिरातींमुळे त्याच्या परिणामांच्या विषयीची अनभिज्ञता असताना, अज्ञानी असताना यात गुरफटले गेलेले आहेत आणि गुरफटता गुरफटता एक वेगळ्या प्रकारचं व्यसन याचं समाजाला लागतंय. तुम्ही जे म्हणलात की पैसे गुंतत जाणं, अडकवत जाणं आणि त्या चक्रात फसणं आणि एक मोठी निराशा आणि त्यातनं आत्महत्या याच्याकडे वळण्याचं प्रमाण या सगळ्यातनं वाढतं. हा सगळा धोका लक्षात घेऊन आणि ज्या प्रकारची स्थिती समाजाची आता आपल्याला दिसतीये त्याच्यातनं भविष्यात उत्पन्न होणारे धोके लक्षात घेऊन एकीकडे तंत्रज्ञान प्रबळ होणार आहे, ते अधिक अधिक युजर फ्रेंडली होणार आहे, त्यामुळे तंत्रज्ञानापासून कोणाला रोखता येणार नाहीये. पण तंत्रज्ञानाच्या मागून म्हणजे तंत्रज्ञानाचा आकर्षक मुखवट्यामधनं एक जो मागे जो भेसूर चेहरा आहे तो या सगळ्या गेमिंगच्या मागच्या सट्टेबाजीचा आहे. आणि त्यातून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, हे सगळं एकीकडे, दुसरीकडे याचा जो एक परिणाम आहे तो अराष्ट्रीय आहे. यातनं अनेक अराष्ट्रीय कामांनाही प्रवृत्त केलं जातं. एक पिढी जी खरं म्हणजे तंत्रज्ञानाच्या आधारे सृजनाकडे गेली पाहिजे, कल्पनेच्या आधारे तिने नवीन भरारी मांडली पाहिजे. शिक्षणाच्या क्षेत्रात ए आय आलंय, चॅट जीपीटी आलंय, त्याच्याऐवजी खेळात अडकून नशेकडे जाण्याचा जो धोका होता तो रोखण्याकरता अशा प्रकारच्या विधेयकाची निश्चित आवश्यकता होती. दुसरं, हे जर विधेयक आणलं नसतं तर अनधिकृतपणे किंवा वेगवेगळ्या ऍपच्या स्वरूपात हे सगळं पोहोचणार होतं. त्यामुळे आता ह्याच्यावर नियमन होईल, काय हवं आणि काय नको ह्याच्यातल्या सीमारेषा अतिशय अस्पष्ट असतात आणि त्यामुळे थोडीशी काळजी निश्चितपणे घ्यावी लागेल. म्हणजे या सगळ्यावरच तुम्ही बंदी घालणार का? कारण बंदी घातली तर त्याच्याकडे बघण्याचं प्रमाण आकर्षणाचं अधिक वाढतं. त्यामुळे केंद्र सरकारने मला असं वाटतं की आत्ता विधेयक मांडलेलं आहे, टप्प्याटप्प्यात याची जेव्हा अंमलबजावणी सुरू होईल, प्राधिकरणाची स्थापना होईल, अधिक याच्यात एजन्सी येतील, तंत्रज्ञानाचा वापर येईल आणि नेमके चेक नियंत्रण कुठे ठेवायचं, काय कशाला अनुमती द्यायची आणि कशावर निर्बंध घालायचे याचं एक धोरण आता विकसित होत जाईल आणि त्याचा निश्चित उपयोग होईल. आज जी समाजातली एक वेगळ्या प्रकारची अस्वस्थता, निराशा या अशा प्रकारामुळे दिसते ती थांबण्याकरता किंवा ती रोखण्याकरता या विधेयकाचा निश्चितपणे उपयोग होऊ शकतो.
खरे. आणि चैतन्य, यालाच जोडून मला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की ग्राहक